मी शोभाई पटेकर. मी अ, सगळ्या महिलाला, माझ्या मुलीला, सुनेला, सगळ्याला आवाहन करते की मुलीच्या जन्माचं स्वागत करा. की का मुलगाच व्हावा असा हट्ट का? तर मी असं ऐकते की सगळ्या जगात कोणालाही वाटतं मुलगाच असावा आणि मुलगी म्हणलं तर थोडं नाराजी वाटते. तर असं नाराज होऊ नका, मुलीला जन्म द्या. मुली एक जगाची महान श्री आहे. म- मुलीला मुलीच्या जन्माचं स्वागत करा आणि श्रीमानाचा पुरस्कार द्या मुलीला, असं माझं स्वभावाचं म्हणणं आहे. आणि एका आईला विनंती करते मुलगी गर्भातून तर कशी करते, मी हे गीतातून तुम्हाला समजावते. नऊ महिने नऊ दिवसाने झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसाने झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जाऊ आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जाऊ आई. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग. मुलगी असे म्हणून सगळे नाक मुरडणार ग. माझ्याची मुकल्या कानाने तुझी कुजबुज ऐकू येई. माझ्याची मुकल्या कानाने तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जाऊ आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जाऊ आई. अविचाराने आई माझा नको करू घात ग. अशा अब्रूला तू घाल पाय बंद. अविचाराने आई माझा नको करू घात ग. अशा अब्रूला तू घाल पाय बंद. माझ मारण तारण आई तुझ्या हाती हाई. माझ मारण तारण आई तुझ्या हाती हाई. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जाऊ आई. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी जाऊ आई. मुला बरोबरी उद्या मिळो मुलीला हक्क.
जन्मभरी आई तुला ठेवीन सुखात ग. मुला बरोबरी उद्या मिळो मुलीला हक्क, जन्मभरी आई तुला ठेवीन सुखात ग. तूच माझी आई, तूच माझी पुण्याई, तूच माझी आई, तूच माझी पुण्याई. वंशाच्या दिव्या पायी नको पंती जाऊ आई, वंशाच्या दिव्या पायी नको पंती जाऊ आई.